माय माऊली विचार म्हणतात झुंझुनूचे करू ग्रंथ रत्न अलका माई त्रिवेणीची नवलाई मी मंदाकिनी अरे बा मुसळे पिंपळ्या मी देवीचे गाणे म्हणत आहे. अंबिका माझी सत्वाची उभी राहून ताटात, वाट पाहते भक्तांची तुळजापुराच्या घाटात. वाट पाहते भक्तांची तुळजापुराच्या घाटात. गळा कवड्यांच्या माळा परडी घेऊन हातात, वाट पाहते भक्तांची तुळजापुराच्या घाटात. आई माझी सत्वाची उभी राहून थाटात, वाट पाहते भक्तांची तुळजापुराच्या घाटात. हळदी कुंकवाचं लैन तिला नाही कशाचं वान, साडी चोळीचा मान देते अंबाला नेमान. सडा पडलाय कुंकवाच्या त्या बाजारपेठात, सडा पडलाय कुंकवाचा त्या बाजारपेठात. माझ्या अंबिका सत्वाची उभी राहून थाटात, वाट पाहते भक्तांची तुळजापुराच्या घाटात. वाट पाहते भक्तांची तुळजापुराच्या घाटात. गाई मुखात नाऊनी केस मोकळे सोडूनी, आली अंबिका चालूनी बाई मळवट भरुनी. आली अंबिका चालूनी बाळी मळवट भरुनी. येई हाकेला धावून नाही भेदभाव पोटात, आली अंबिके हाकेला धावून नाही भेदभाव पोटात. वाट पाहते भक्तांची तुळजापुराच्या घाटात. आई अंबिका सत्वाची उभी राहून थाटात, वाट पाहते भक्तांची तुळजापुराच्या घाटात. गार वारा गार गार सुटलाय काटांगार उठलाल, वारा गार गार सुटलार काटांगावर उठलार. उद कापूर पेटलाय सारा सुगंध सुटलाय. मला सुचेना बाई काटाया थंडीच्या लाटेत, मला सुचेना बाई काय या थंडीच्या लाटेत. वाट पाहते भक्तांची तुळजापुराच्या घाटात, वाट पाहते भक्तांची तुळजापुराच्या घाटात. आई सत्वाची उभी राहून थाटात, आई भक्तांची सत्वाची उभी राहून थाटात. वाट पाहते भक्तांची तुळजापुराच्या घाटात, वाट पाहते भक्तांची तुळजापुराच्या घाटात.